CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धर्माबाद शहरात बन्नाळी चौक रस्त्यावर गतिरोधक बसविण्याची मागणी. धर्माबाद शहरातील बन्नाळी चौक मुख्य रस्त्यावर वाहतूक नियंत्रणात आणण्यासाठी व अपघात टाळण्यासाठी गतिरोधक बसविण्यात यावेत अशी मागणी येथील जनतेतून होत आहे. मुख्य रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असल्याने अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. येताळा ते बासर जाणाऱ्या रस्त्यावर वाहने भरधाव वेगाने जात असतात. या मार्गावर अनेक शाळकरी विद्यार्थी, नागरिक व रहिवासी रस्त्याने ये जा करीत असतात. या ठिकाणी सुमारे दीड किलोमीटर पर्यंत एकही गतिरोधक नाही. त्यामुळे वाहन चालकांच्या मनमानीपणाला लगाम बसत नसून वाहने अतिशय वेगाने जातात. परिणामी या मार्गावर अपघात होण्याची दाट शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे या ठिकाणी कमीत कमी पाच गतिरोधक बसवावेत अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. याची दखल धर्माबाद सार्वजनिक बांधकाम खात्याचे शाखा अभियंता प्रशासनाने घेऊन त्वरित या मार्गावर गतिरोधक बसवावेत तरच पुढील अनर्थ टळेल असे नागरिक बोलत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी कलिदास अनंतोजी, नांदेड.